पावडर लागणार तुम्हाला?
नाही नाही, पावडर नाही, थोडंसं मोकार घेऊन जाते.
हो ना. हा, तर नाना भाऊ नमस्कार. नाना भाऊ, मी Adv Shankar Wankhede. आमच्या समोर आहे नाना भाऊ इंगमिरे, पेंडगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज आम्ही नाना भाऊच्या शेतात आलो. नाना भाऊ नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
नाना भाऊ, तुम्ही आता हे जे आहे पीक घेऊ लागलेले आहे, या पिकाच्या माध्यमातून तुम्ही तुमचा उदरनिर्वाह करता, तुमच्या या घर संसारासाठी तुमच्या वंश पारंपरिक पद्धतीनं तुम्ही हे शेती करता.
चालेल, ठीक.
आणि या वर्षी तुम्ही आता हे जे ऊस घ्यायचा आहे कसं ठरवलं तुम्ही?
ये का दरवर्षी आम्ही 8-9 एकर ऊस लावतो आम्ही.
हो का? नाही, आता या वर्षी या शेतामध्ये ऊस लावायचा हे केव्हा ठरलं होतं?
हे का आता साहेब निघल्यावर.
याच्यात काय होतं पहिले?
पहिले साहेबीन होती,
हा, सोयाबीन टाकायचे पहिले का नंतर काय पहिले काय विचार केला?
पहिले मक्का टाकेल होती आम्ही. मक्का काढली, साहेबीन पेरली, बारसातली ऊस लावायचा ठरला.
मका टाकली. हा, आणि सोयाबीनच्या पहिले नंतर काय विचार केला? केव्हा ठरलं हे? पहिलेच ठरलं का?
आता एका महिन्यात नाही, एक महिन्यात, एका महिन्यात साहेबीन.
एका महिन्यातच? एका महिन्यातच ठरलं की आता इथं ऊस लावायचा आणि आता सोयाबीन निघले मग ऊसाच्या पद्धतीने शेत चालणार.
हा, मग हे आता आहे ना 5 वर्ष झालं ऊस, 5 वर्ष गॅप.
हा ऊस 5 वर्ष चालणार आता, बरोबर. आणि आता पाणी तुम्हाला कुठून आहे मग? तुमच्या विहीर इथं?
पण इथे धरणाची ना, हा त्या धरणात, हा दोन्ही मध्ये
हा, इथं धरण पेंडगावचं, बरोबर. पेंडगाव आणि चांदनेरचं दोन्हीच्या मध्ये धरण आहे आणि त्या धरणातून तुम्ही पाणी इकडे आणलेलं आहे. आणि पाण्याचं तुम्हाला पाणी मुबलक आहे, पाण्याची अडचण नाही तुम्हाला काय ना?
पाईपलाईन करून. हा, पाण्याची अडचण नाही, लाईनची अडचण नाही, लाईन 24 तास आहे.
लाईन 24 तास, बरोबर आहे.
हा गाव.
तर अशा प्रकारे नाना भाऊचं जे आहे शेतीचं जे पद्धत आहे की त्यांनी आता एक महिन्यापूर्वी विचार केला की आता इथे ऊस घ्यायचा. आता ऊसाच्या पद्धतीने त्यांनी काय केलं, मस्त वावर तयार केलं आणि वावर तयार करून आता ते त्याच्यामध्ये आता तुम्ही बघू शकता हे जे आहे त्यांनी पहिले सगळा ऊस आणला, काडी तुकडे केले आणि तुकडे केल्यानंतर सगळं आथरून टाकला.
हा
या आथरल्यानंतर सगळ्या वावरात अडीच चक्कर वावराचा हा प्लॉट आहे आणि अडीच चक्कर मध्ये वावर नंतर त्याला पाणी सोडलं. पाणी सोडून नानाभाऊ आता त्याच्यामध्ये कशा प्रकारे टाकायचे आपण बघणार आहोत लाईव्ह की आता हे ऊस बाहेर पडलेला आहे आणि ऊस कसा पेरता, ऊसाची पेरण्याची पद्धत काय आहे आपल्याला नानाभाऊ दाखवणार आहे. तर नानाभाऊ आता हे थोडंसं वापर इथं दबात राहील, चालू राहिलं, हे वापर एवढं वरलं झालं की नाना ते पाणी
भिजलं भिजलं ते त्याला काही ठिकाणी मात आहे.
त्याला उकळून घ्या भाऊ. उकळा झाला असं.
ते ट्रॅक्टर घातलं ना, निब्बर पडून गेलं ती.
हा हा, असं आता नाही बापाने पुढं त्या टाक पुढे. हा, असं. तर हे नानाभाऊचं शेत आहे आणि आमचे मित्र मोठ्या कष्टानं तात्याराव भुजंगे व्हिडिओ घेऊ लागलेले आहे, परंतु आता इथं माणसाची जास्त कमतरता आहे आणि आता मी त्यांचा व्हिडिओ घेणार आहे जेव्हा ते माझे घेऊ लागले. तर अशा प्रकारे हा हे जो आहे शेतकऱ्यांना इतकी मेहनत करून कष्टानं हे चालू करा, तिकडून आवाज येऊ लागलेला आहे.
चालू करून द्या तुम्ही.
हो.
तुम्ही चालू राहू द्या बरं का, तुमचं काम चालू राहू द्या, तुमच्या कामाचा व्यत्यय नाही आमचं काही.
हो. हो.
फक्त आमचं काय म्हणणं आहे, तुम्ही बोलले तर आम्हाला लय भारी वाटलं आणि ऊस टाका दाबून द्या तुम्ही.
नाही. आता इकडून दाबत होतो ना, बरं इकडे भिजून जातो मग तो.
हा हा तर नाना भाऊ ना तुमचं बघितलं कशा प्रकारे बारा इकडे पाणी पुढे सरकत चाललं.
हे काढून घेऊ.
राहू द्या आणि काम. तर नाना भाऊ खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि आता नाना भाऊ आपल्याला ते दाखवून कसं हे करतील घ्या त्याच्यावर. तर बघू शकता तुम्ही नाना भाऊ कशा पद्धतीने हे ऊस दाबू लागले, फास्ट ऊस दाबताय, जेणेकरून भुजंग साहेब घ्या थोडासा व्हिडिओ त्यांच्यावर. आता बघू शकता कसे नाना भाऊ ऊस दाबू लागलेले आहे. ऊसाचा प्रकार पहा तुम्ही किती सुंदर आहे. तुम्ही जा, त्यांना दाखवा, ते दाखवा, जा पुढे. अशा प्रकारे ऊसाची लागवड करत असता आणि या लागवडीच्या माध्यमातून कष्ट, मेहनत, कुठल्याही प्रकारचं मनामध्ये शंका न ठेवता मान्य श्री नाना भाऊ हिंगरे कशा प्रकारे ऊसाची लागवड करताय की जेणेकरून प्रत्येक प्रत्येक शेतकऱ्याला ही मेहनत करणे, इतक्या मेहनतीतून हे शेतकरी काम करत असता आणि या कामातून दोन पैसे यांना भेटत राहता. आज नक्कीच भारतातील शेतकरी हा महाराष्ट्रात कशा प्रकारची ऊस लागवड करता हे बघा, त्यांच्याकडे द्या. ऊस कशी लागवड करतात ते बघू लागलेले आहे. कारण की इतकी सुंदर यांनी इतकं मस्त हे करून टाकलेलं आहे की आज बघू शकता कशा प्रकारे या ऊसाची लागवड होऊ लागलेली आहे. आणि आमचे मित्र त्याला मस्त शूट करून घेऊ लागलेले आहे. कारण टीम शिवाय पर्याय नाही आणि टीम पहा कशी काम करते. तर आज तुम्ही बघू शकता किती सुंदर इथं त्यांचं कार्य आहे. आता आज आपण बघू शकता मित्रांनो, इकडे या. तर मित्रांनो इकडे मित्रांनो तुम्ही बघितलं कशा प्रकारे ऊसाची शेती करताना काय कशा प्रकारचे एफर्ट घेत आहे. म्हणजे त्यांनी या शेतात पहिले सोयाबीन घेतली होती, सोयाबीन काढली आणि तेव्हा ठरवलं त्यांनी एक महिन्यापूर्वी, आजपासून एक महिन्यापूर्वी ठरवलं की इथं आपल्याला ऊस घ्यायचा आहे, ऊसाची शेती घ्यायची आहे. तर त्यांनी आजूबाजू शेतकऱ्यांकडे ऊसाची पाहणी केली आणि त्याचे ठरवलं की आता जे कारखान्याचा भाव सुटेल त्या पद्धतीनं पैसे दिले जाईल. त्यांनी 2.5 एकरसाठी तयार केली मस्त, त्यांनी त्याला नांगरून घेतलं, नांगरून नंतर त्याला रोट्या मारला, डबल रोट्या मारला, ढेकळं गिकळं फुटून गेले आणि व्यवस्थित मग चारी तयार केली. चारी तयार करून दोन इकडून दोन कशा पद्धतीचे ऊस टाकता येईल या पद्धतीनं त्याच्यामध्ये त्यांनी ऊस पांगवून दिला, ऊस कापला बरोबर व्यवस्थित, मग पांगवून दिला. बोला काय हा. आणि भुजंग साहेब म्हणता की ऊसाचं हे असं ऊस आहे, या पद्धतीनं ऊसाचं बेणं बारीक बारीक कापून त्याला मस्त त्यांनी इथे ठेवलेलं आहे. आणि आता हे जसं पाणी याच्यात येईल तसं ज्या पद्धतीने ते बारा त्यांनी केलं तसं त्या बाऱ्यामध्ये ते पुन्हा एक करताना एक मग एक एक मग एक बारे चालू होऊन जातील. तर नानाभाऊचं हे काम, नानाभाऊ हे जे आहे त्यांनी इतकं सुंदर केलं. आणि मग आता हे लावलं की एका महिन्यानंतर हे उगेल, एका महिन्यापर्यंत याला वेळ लागतो, थंडीनं जास्त लवकर उगत नाही. मग तोपर्यंत ते काय करते, मध्ये एक सरी पाडून देते, त्या सरीमध्ये कांदे टाकून देत. त्यांनी सांगितलं, कांदे टाकल्यानंतर त्या कांद्याला मस्त त्याच्यामध्ये ठिबकचं पाईप टाकून देतील आणि त्या ठिबकनं मग त्याला वर्षभर पाणी सोडतील. अशा प्रकारे या ऊसाची लागवड आहे. मित्रांनो, काही यामध्ये काही प्रश्न असले, काही लागलं तर तुम्ही मला कॉल करू शकता. माझा नंबर आहे 9923344775. या नंबरवर संपर्क करू शकता किंवा नानाभाऊ हिंगमिरे जे आहे यांचा सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. त्यांचा सुद्धा तुम्हाला मला कॉल केल्यानंतर तुम्हाला त्यांचा संपर्क होऊन जाईल. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथं शेतीचं वावर दाखवू लागलेले मित्र सगळे कार्य करून एकदम व्यवस्थित इथं शेती तयार केली गेलेली आहे. आणि नानाभाऊ हिंगमिरेनं आज आम्हाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी आज तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथं शेती पाणी आलेलं आहे. तर ही शेतकऱ्याची मेहनत आहे. तर असं इथं कार्य आहे. अशा प्रकारे शेतकरी काम करू लागलेले आहे. मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्ही संसारामध्ये आपला जो काम असतो त्या कामाला जर कधी चांगल्या प्रकारे न्याय दिला तरच तुम्हाला त्यातून चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. नसता तुम्ही म्हटलं की गुंटावरून शेळ्या हाकलायच्या की मजूर लावू, त्याला विचारू, चार लोकांना ओपिनियन घेऊ, ते ऊस पटतील आणि मग आणतील, आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये किंवा आपण शहरामध्ये गेलो तर असं चालत नाही. जो स्वतः काम करेल, स्वतः मेहनत करेल, स्वतः उभं राहून काम करून घेईल किंवा स्वतःच्या हाताने काम करेल त्याच माणसाची शेती चांगली. तोच एकरचे 2 एकर आणि 2 एकरचे 10 एकर करण्याची मानसिकता होऊ शकतो. नसता शेती इतकं सोपं नाहीये, शेती खूप अवघड आहे. पण ते अवघड सोपं करण्यासाठी स्वतःला मेहनत कष्ट करावं लागते आणि स्वतःला मेहनत कष्ट करून या शेतीचं उत्पन्न चांगल्या प्रकारे घेऊन दोन पैसे जमा करून आणि आपल्या व आपल्या परिवाराचा चांगला उत्पन्न कसं वाढेल व चांगला दिग्रह कसं राहील, चांगल्या प्रकारचं कसं कार्य केलं जाईल आणि समाजामध्ये काय आहे, जो काम करेल त्याला सन्मान भेटेल, जो कामाच्या माध्यमातून आपली पब्लिकमध्ये येईल त्याला किंमत आहे, जो काम करणार नाही घरामध्ये दांगड करत बसेल त्या माणसाला काय किंमत आहे. म्हणून आज नानाभाऊ हिंगमिरे जे आहे यांनी आपल्या खांद्यावर स्वतःची जबाबदारी घेऊन, आपल्या परिवाराची जबाबदारी घेऊन काम करू लागलेले आहे आणि अशा प्रकारे या नानाभाऊ हिंगमिरेचे कार्य आहे. तर खूप खूप धन्यवाद. असेच आपण भेटत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.